चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
भरधाव कार घुसली उसाच्या शेतात, सुदैवाने चालक बचावला. शेतात दलदल असूनही कार जवळपास शंभर ते दीडशे फूट आत गेली. मुरगुड निपाणी आंतरराज्य मार्गावर लिंगनूर कापसी, तालुका कागल येथे भरधाव कारचा थरार पाहून ग्रामस्थ अचंबित झाले. रस्त्यावरून जवळपास सहा फूट खाली असणाऱ्या उसाच्या शेतात कार उलटली आणि पुन्हा आत शेतात घुसली. सुदैवाने अपघातात चालक बचावला असल्याची प्रतिक्रिया घटनास्थळी उमट उमटत होत्या. याबाबत अधिक माहिती अशी, कार चालक हमीदवाडाकडून निपाणीकडे निघाला होता. दरम्यान भरधाव वेगामुळे चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कार उसाच्या शेतात घुसली. शेतात गुडघाभर दलदल असूनही कार जवळपास शंभर ते दीडशे फूट आत गेली होती. कारमध्ये चालक एकटाच असल्याची प्राथमिक माहिती मिळाली. दलदल असतानाही कार इतक्या आत गेलीच कशी याबाबत पाहणारे अजब करीत होते. अतिवेगामुळेच ही कार नियंत्रण सुटून एक वेळ एक वेळा उलटून आत गेली असल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.